हे मस्ती आले का रे तुला भरपूर? थांब आता आधी थांब. पिलू.
शुभ संध्याकाळ फॅमिली. फोन आला, लगेच लाईव्ह बंद झाला. शुभ संध्याकाळ. बोला, काय करताय, कसे आहात सर्व? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय टू फॅमिली, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कसे आहात? मोबाईल आला होता, फोन आला होता, त्याच्यामुळे लाईव्ह मला बंद करावं लागलं. काम तर संपतच नाही. त्या मालाच्या गुण्या सर्व भरल्यात तर संपत नाही. भरपूर वेळ होतो संपवायला.
हे बॉक्स बनवून बनवून आहे ना हाताची वाट लागत चालले. मला पहिल्याचीच म्हणजे काम कसं पाहिजे, मनाप्रमाणे पाहिजे तर काम वाटतं केल्यासारखं. पण हे काम आहे ना, काम चांगलं आहे पण पैसे याच्यात भरपूर कमी आहे. भरपूर म्हणजे हिसाबाच्या बाहेर कमी आहे. त्याच्यामुळे लय वैताग येतोय काम करायला. ते गेले ते दिवस काय समजत नाही पहिले माझे. शुभ संध्याकाळ. बोला बाबा ना. बोला, बोलते बोलते. मोरे गावामध्ये भेटेल ना. मोरेगाव कुठे? हनुमान पाटील. मोरेगावमध्ये कुठे न विरारला? विरार मोरेगाव. मी नालासोपाऱ्याला राहते. नंबर मालवाल्याचं मला माहिती नाही आता. मी नंतर नंबर देते तुम्हाला. मालवाल्याचा नंबर नाही, भाव नाही तो, त्याच्यामुळे मी नंतर नंबर देते. कंटाळा आलाय मालाचा. या पैसे भरपूर कमी आहेत त्या मालामध्ये. हजामपट्टी करायची म्हणून करायची. आणि हा माल बघा, हा माल चांगला आहे डायमंडचा, पण याच्यामध्ये डबल गमचा माल आहे. हा लोक कोण बनवायला मागत नाही, अशी परिस्थिती झाली.
फेसबुकला जाऊन माझ्या आयडीवरती बघा. हाय बोला. पाऊस नाही आज आहे. पाऊस नाही आहे आज. सकाळी थोडासा आलेला पाऊस, आता नाही आहे पाऊस. ए पिल्लू, इकडे बस रे रस्त्यामधून. हो हो, मोठ्याने वाजते. पाऊस नाही आज आहे. थोडासा आलेला सकाळी, आता नाही आहे. चहा पाणी कुठे झालंय? इकडे कामाला आल्यावर कुठे चहा मिळतो? इथे चहा नाही भेटत. मी नाही पियत, बाजूला असते पण मी नाही पियत चहा तिकडे. माझं नाव संगीता, Sangita Raut. गाव कोणते? गाव चिपळूण, खेड चिपळूण. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? मेन गोष्ट इंग्लिश वाचता नाही येत आहे, तो मोठा प्रॉब्लेम आहे माझा. सर्व लोक हसत असतील मला, बरोबर ना? सकाळी नाचणीची भाकरी खाल्लेली, एक नाचणीची भाकरी आणि मच्छी खाल्लेली सकाळी, एक दोन फोडी बस. 10:30 वाजता त्याच्यापर्यंत अशीच आहे. चाय नाही, पाणी नाही. पाणी आहे पण चाय नाही.
बोला. हो, वाचते वाचते, कमेंट वाचते. ह्या फालतू कमेंट करू नका प्लीज, सॉरी. मराठीमध्ये बोलताना फालतू फालतू कमेंट करता तुम्ही. त्यापेक्षा नाही कमेंट केलीत ना तर चांगलं आहे माझ्यासाठी. तुम्ही नाही कमेंट केलीत ना तर चांगलं आहे, त्यापेक्षा कमेंट करू नका. असा वाईट विचार करणारे लोक आहे ना, खरंच मला माझ्या लाईव्हवरती पण नकोसे वाटतात मला. अशा घाणेरड्या कमेंट तुमच्या काय वाचणार? घाणेरड्या कमेंट करता आणि बोलता मोठ्याने वाचत जा. कसे आहात तुम्ही? बापरे. त्यापेक्षा मला कमेंटच करू नका तुम्ही. बाय बाय, टाटा, चला. काही काही लोकांचे विचार इतके बेकार असतात ना, खरंच खूप वाईट वाटतं की आपण थोड्या वेळासाठी लाईव्हला येतो, थोड्या वेळासाठी भेटतो, तरी पण काही लोक बघा अशा फालतू कमेंट करतात. मग खरंच चांगलं नाही वाटत जरा पण लाईव्हला यायला. आणि जे लोक घाणेरडे असतात त्यांना किती चांगल्या कमेंट करतात, म्हणून त्रास होतो जास्त. शुभ संध्याकाळ टू फॅमिली. शुभ संध्याकाळ. बोला दादा बोला, कशा आहात? लाईक केलं 4 नंबरवरती, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार, सबस्क्राईब डन. अरे बापरे बापरे, फोन आलाय, एक मिनटं थांबा जरा, 2 मिनटं जाऊ नका कुठे. काय झालं? फोन आला कोणाचा ना तर लगेच वाट लागते.